Shree Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज गुरुवार, सकाळ सकाळी छान अशी आपली देवपूजा इथे झालेली आहे आणि आजच्या गुरुवारपासून मी स्वामी महाराजांचे अकरा गुरुवार आणि स्वामी चरित्र सारामृत वाचायचं ठरवलेलं आहे. तर आपली छान अशी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा झाल्याच्या नंतर मी सकाळी स्वामी महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत कथा वाचून घेतलेलं आहे आणि मी हे मराठीत वाचलेलं आहे. साधारण मला तीन तास लागले, कारण पहिला दिवस असल्यामुळे थोडासा वेळ लागला. कथा सारामृत वाचल्यानंतर मी संध्याकाळी सर्वजण आम्ही दत्त महाराजांच्या ब्रह्मा, विष्णू आणि महेशांच्या दर्शनाला जातो. हा आमचा प्रत्येक गुरुवारचा ठरव ठरवलेला दिनक्रम आहे. या दिवशी आम्ही स्वा दत्तांच्या मंदिरात जातो, तसंच स्वामी महाराजांच्याही मंदिरात दर्शनाला जातो. या दिवशी दत्त महाराजांना तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही पिवळे फुलं अर्पण करावी.